दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करत आहे. आणि आजची साडी मला खूप आवडली, कारण अशा साड्या जरा जाड साड्या कशा हे फुगतात ना, पण या साड्या जरा अंगाला चिपकून असतात म्हणून छान वाटतात. आता मी निघाले विश्वता, अनुराधा आणि JP म्हणजे माझे फ्रेंड्स आहेत, त्यांच्या घरी मी गेलीच नव्हती, कारण गणपतीचे मध्ये मी मध्ये तर आजारीच होती, त्याच्यानंतर बरी झाली, त्याच्यानंतर मग फॅमिली घरातल्यांच्या इथं गेलेलो पाया पडायला, पण फ्रेंड्स त्यांच्या इथे नव्हतं गेलेलो. तर आज तिकडे चालले आणि मग उद्या माहेरी जाणार आहे. तर सर्व ब्लॉग तुम्हाला त्यांचे पण दाखवणार. तर मी आणि मिस्टर निघालोय आता दावडीला, डोंबिवलीला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आम्ही दोघं जण तयारी करून झालेलो आहोत. तर आता आलोय आम्ही विश्वदाच्या माहेरी. चला गाईस, आपण आतमध्ये जाऊया. काय डायलॉग होता? चला जाऊया आपण. काय बोलली मी? जरा डायलॉग परत मारा. काय बोलली माहिती का? म्हणजे चला गाईज आपण आतमध्ये जाऊया, नवरा बोलतो जाऊन काहीतरी खाऊया.
<laughs> या मोदक केलेत भरपूर.
चला. मस्त ग, छान आहे डेकोरेशन.
अगं पंढरपूर सांगितलेलं.
या आता आपण दर्शन घेऊया गणपती बाप्पाच्या इथे. मी आज कुठं गेली ना का मी हार बीर नाही नेत, गुलाबजाम आपले न्यायचे म्हणजे चार लोक खातील. गणपती बाप्पा सांगता हार फेकून देतात मला.
बाबू एसी लाव. बस ना निहारिका. बाबू कुठे गेला?
गणपती बाप्पा मोरया. तर इकडे मोदक दिलेले आहेत आणि नवऱ्यानी मोदक खायला पण घेतलेत. तर गाईज आता आम्ही इकडनं जाणार आहोत जेपीच्या घरी दर्शनासाठी. आणि विश्वताच्या घरातले नाही आहेत, कारण तिची मम्मी दवाखान्यात आहे, म्हणजे दवाखान्यात गेले आजारी असल्यामुळे. तर आता इथे आम्ही आरती करायला फक्त एन मेन चार माणसं आहोत, चार माणसं आरती करून जाऊ.
5 आहे, 4:30,
आणि 4:30, 3:30, 3:30 विश्वचा मुलगा धरून.
3:30.
आणि कुठेही गेलं तर आरतीचा मान मला भेटतोच, आणि विश्वताच्या घरी पण भेटलाय आरतीचा मान, तर चांगली गोष्ट आहे. चला आरती करूया आपण. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उच्चेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उंटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया, शंकर शोभे उमावे गळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू, तुळजापूर गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मत्स्य सुपारी. शताबुदात्नात्ना करुण्यम करुणयद्दम सकल परस्तम नारायणयादि समस्यम हास्यम केशवम राम नाम नारायणम कृष्णदात्मोसुदम वास. तर आता आम्ही आलो सोनारपाड्याला जेपीच्या घरी. चला या. आता आलो आपण जेपीच्या घरी. जेपीला ओळखलंच असेल तुम्ही, सोनारपाड्याचा जेपी. अरे वा, छान देवी आहे, मस्त आहे मूर्ती. हा नाखवा नाखवा.
मी पण येतो तिथे घनसोली जायला लई टाइम लागेल.
ट्रॅफिक नाही निघाली अजून.
निघले का?
तुला माहिती
निघले मग येईल.
आता मी तर डाएटवर आहे, माझ्या वाटणी तर विश्वतच जेवणार आहे. विश्वत आमच्या दोघांकडे तूच जेवायचं आहे.
जेवणार आहे मी, त्याने आग्रह केला म्हणून आलो इथं.
ये जी हा का. आता आम्ही जेवायला बसलोय
लोकेशन पाठवले.
आणि मेनू बघा आज काय काय बनवलंय सगळ्यांनी, यांची मेहनत.
आणि याच्यामध्ये आमचा जर जिम ट्रेनर बघत असेल ना, त्याचा आता मला
जास्त भात खायचा, भात खायचा आणि सकाळी उठून वर्कआउट जास्त करायचा, मग बरोबर लेवल होते. चला तर एक रील होऊन जाऊ दे. वाटलं रस्ता दोन विथ जेपीची पूर्ण फॅमिली आहे. तर चला.
वाटला रस्त दोन रे दादा, वाटला रस्त दोन रे, वाटला रस्त दोन रे दादा, वाटला रस्त दोन रे. बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे, बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे. एक सासरचा एक माहेरचा.
आताच्या आमच्या महिलांना कोणतीच गोष्ट अशी इम्पॉसिबल नाही आहे, तर करायचं आहे आपण.
पहिले जागेवरती घ्या का? आणि जरा चेहऱ्यावर स्माईल. पहिले असंच घ्या, नंतर मग हे घ्या, कारण स्टेप म्युझिक जास्त आहे ना म्हणून.
कोण कोणचं आले नाही माझं. रेडी.
वाटला रस्त दोन रे दादा, वाटला रस्त दोन रे. वाटला रस्त दोन रे दादा, वाटला रस्त दोन रे. बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे. बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे. एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कंचे वाटला रे. जाऊ कंचे वाटला रे. हे वाट बाई वाट मोठे डोंगराची, डोंगराची ग डोंगराची. हे वाट बाई वाट मोठे डोंगराची, डोंगराची ग डोंगराची. धन्या जाणतेव माझे मनाची, मनाची र मनाची. धन्यवान ठेव माझे मनाची, मनाची र मनाची. लारू का पाहुणा गणपती आलाय, ओढ मला माहेराची. लारू का पाहुणा गणपती आलाय, ओढ मला माहेराची.
तर चला आता मी निघते जेपीच्या फॅमिली. या जरा सगळेजण या, या ब्लॉग मध्ये या माझ्या या. तर छान डान्स केला आणि असेच करत राहा आणि दरवर्षी आम्हाला बोलवत राहा, हा का? आणि आमचे रील्स, ब्लॉग सर्व काही बघत राहा, सर्वांनी बघत राहा ब्लॉग, रील जे पण आहे ते सर्वांनी बघा. आता जरा एकेकीचं नाव तरी सांगा, काय नाव आहे तुमचं?
गीतांजली पाटील, दीपिका पाटील, दर्शना पाटील, सुवर्णा पावशे.
पावशे अर्धे गेले घरामध्ये. तर चला आता आम्ही निघतो, जायचंय अजून 2 ठिकाणी जायचंय, म्हणून इकडनं आम्ही बाय करतो. बाय. तर पक्का अख्खा दिवस फिरल्याच्या नंतर बघा माझा केसांचा अवतार कसा आला. ए इकडे झोपा काढते ती, ये लवकर. आवनी पाटील आले वाटतं.
हिची गाडी बघ कुठे टाकली, गाडी बघ कुठे टाकले, जपत बघ गाडी.
हा तर अख्खा दिवस फिरलोय आम्ही पक्क्या. तर इकडे आमचे केस बघा कशी झालेली आहेत. आणि आता फायनली आलो आम्ही अनुराधाच्या घरी आणि आतमध्ये मला आपली आवनी बाई तर दिसतं. तर आता धवला धवला तर बोललेलंच ते.
अरे हो का अवनी, आज धवला हो वाटतं.
आता आम्ही गेलो, आम्हाला बघितलं लगेच तिला धवल्याची आठवण येते. आले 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 असं.
व्हिडिओ चालू.
तर चला जाऊया, सगळेजण आतमध्ये आहेत आणि मागे धवलारीबाई इथंच बसलेले बघा. धवलारीबाईचा रबर तुम्ही बघितला असेलच, एकदम इम्पॉर्टंट आहे.
ट्रॉफिक में से आ रहा है.
अच्छा मॅक बाई पण इकडे आहेत. हा ग ही मॅक बाई पण आहे आणि धवलारी बाईंचा रबर बघा.
धवलारीन बाईचा रबर तू ब्लॉग मध्ये टाकले.
अरे तुमच्यासारखा ना खरा माणूस नाही कोण.
खरंच आहेत आम्ही 9 वाजल्यापासून वाट बघतात, 9 वाजल्यापासून.
हो, फक्त 5-5 मिनिटं अगोदर पोळ्या झाला असता.
आई थांब ना जरा, नाचू थांब ना. ही निस्ती थांब ना थांब ना, नाचायचं किती नाच होती माहिती का तिकडे.
पण मला एक सांग ज्योतिताई, मला अशी बारीक बारीक का दिसते
धन्यवाद धन्यवाद, डाएट चालू
डाएट चालू आहे.
ना?
आहे, सक्सेस
सक्सेस झाला, सक्सेस झाला,
आ नवीन काहीतरी आहे.
झालेला आहे की नाही?
नाही नाही, खरोखर बारीक दिसते.
सक्सेस झालाय.
काबड कष्ट केले त्याच्यासाठी माहितीये का?
तुम्ही इकडे या.
इकडे पण दिलेत, तिघींना दिलेत, दोघींना दिलेत मी कष्ट आहे.
हा.
चला दर्शन घेऊया. आणि मस्त दरवर्षीप्रमाणे यांचं मखर जाम भारी असतं का. दोन दोन मोर उतरले, एक अनुराधा आणि एक मी, बरोबर ना? दोन मोर उतरले. याला काय झाले? तब्येत ठीक नाही. आणि खरंच परिस्थिती अशीच आहे, मी पण जाम आजारी होती. आणि आता बघा यांच्या घरात ही सगळी पोरं आजारी आहेत, कारण आणि इथं सलाईन लावलेलं बघा, सलाईन.
आजारी कोण नाही. हॅलो ओ हॅलो मॅडम, आजारी नाही, फॅन्सी ड्रेसचा कॉम्पिटिशन त्यांच्या घरात. हे बघ बसले सलन बिलन येऊन.
हे बघा फॅन्सी ड्रेस आहे यो, असं सलाईन घेऊन ठेवलेलं आहे.
हा तिकडे ते मास्क कोरोना वगैरे नाही म्हणून ते मास्क लावून बसलेले आहेत.
हो या आतमध्ये या. हा यो कोरोनाचा आहे तो, पण ना फॅन्सी ड्रेस तुमच्याकडेच ठेवा, आम्ही निघालो याच्यात ना.
तुम्ही आला ना म्हणून.
आता नको मला फॅन्सी ड्रेस बाबा.
हा
तू तयारच ना मी.
हा हा हा
बघा गणपती किती सुंदर आहे, चमकतोय गणपती नुसता.
काल मग आम्हाला तुम्ही सर्व लोक काल येणार होते इकडं वैभवला बोलले ना तेव्हा.
आणि इथे मोराचं डेकोरेशन केलेलं आहे.
पार्टी रेस्टॉरंटला बरोबर होती, जाडी होती, आता अचानक भारी दिसतो, भारी दिसतो बाई.
हा म्हणते
तू अशी व्हिडिओ बनवायची ना, मैं पहले बहुत मोटी दिखती थी, फिर मैंने 3 महीने बहुत मेहनत की और फिर मैं ऐसी हूँ.
<laughs>
वो डब्बा कौन सा डब्बा लिया?
कुछ नहीं, घर का ही खाना, कोई डब्बा नहीं, काय नहीं,
घर काय किया उन लोगों ने?
नवरे ने रखते रंदा मारा है लग रहा बारीक करने के लिए
नहीं नहीं, कुछ नहीं, घर का ही खाना, सिर्फ खाना कम करो और बाहर का मत खाओ,
और टेंशन फ्री रहो.
काही बाहेरचं नको ना यार बोलू.
टेंशन फ्री रहो. बाहर का अभी मैं खाती हूँ,
ही बाहेरची घरात आणून कर.
अभी मैं हिंदी बोलू नका, माझ्या ब्लॉगमध्ये हिंदी अलाउड नाही आहे, मराठीत बोला.
अरे जस्ट कॉमेडी यार,
जस्ट मराठी, मराठी, शुद्ध मराठी. जय महाराष्ट्र. त्याला कुठे टेन्शन आली
टेन्शन घालायला त्याला कर दर्शन.
काय मग? तुम्ही असं तोंडाला हात धरून नाचलात तरी चालेल. ती एक सलन घेऊन नाचेल अशी, तू असं तोंडाला हात धरून नाच. आम्ही इथं आलो आता नाचण्यासाठी, तुम्ही असं बसून राहून कसं? तू पण आजारी का बाबा?
ताप थंडी घसा.
अरे मेलो यावर एकच मत त्याला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाने पिने की.
आमच्याही तुला रात्री किती वाजता साड्याचे फोन येतात?
11:45 तुला दाखवू का लगेच? लगेच दाखव दाखव.
बघा एवढे फोन येतात, एवढे कस्टमर चालू आहे.
जेवणार कधी?
मस्त की जेवण बिवण झालंय, पण यांचा रोजचा 12चा नाश्ता असतो. बाबा म्हणजे एकदम माझं वजन पूर्ण वाढवायचंच आहे यांना. फालुदा कोणी बनवलाय पण घरगुती आहे का? काय बोलतो, खरंच तुम्ही बनवलाय? बाबा मग टेस्ट करून सांगायला लागले. बघा रोजचा यांचा 12चा नाश्ता असतो, नवीन नवीन प्रकार. आज फालुदा आहे, आज आम्ही आलो तर मस्तपैकी सोय केले. रात्रीचा हा यो नाश्ता आहे. आवनी ताई काय पण नाही का, तुम्ही काल सोया चाप केला म्हणून. अय बाय, काल सोया चाप बघितला तुझा. बघू. हो गरम आहे, आताच दूध गरम करून आणलेलं आहे.
मी बघ, तू स्वतःच बोलली मी गरम केलं.
तुम्ही गरम केलेला का? चला बाय, गुड नाईट. अवनीताई तू वस्तीला राहा, इथेच राहा. वैभव तू पण इथे वस्तीला राहा.
राहणार आहे आता. आज काय आता?
हिला तर काय काम नाही, हिला इथेच ठेव. भांडी बिंडी घासायची, किचन मध्ये भरलेलं आहे, सगळी भांडी घासायला आण तिला. चला बाय. चला मित्रांनो, अशाच प्रकारे गणपती सर्व दर्शन झालेलं आहे आणि अनुराधाच्या घरचा गणपतीचं पण दर्शन झालं आहे शेवटचं. आता मी निघते घरी, पण उद्या जाणार आहे मी माझ्या माहेरी. माहेरचा पण गणपतीचा ब्लॉग तुम्हाला बघायचा आहे. फुल धमाल येते आमच्या माहेरी. हा का? हो विटावा. हां, आमच्या घरी जाम म्हणजे सासरी पण यावर्षी आम्ही फुल धमाल केली, तुम्ही बघितलं असेल ना. माझ्या जावशीने तर फुल रेकॉर्डच मोडलेला आहे, पूर्ण डान्स बिन जाम एन्जॉय केलं. दोन्ही ठिकाणी माझे एन्जॉयमेंट मी करते, माहेरी पण आणि सासरी पण. तर उद्या मी माहेरचा गणपती तुम्हाला दाखवणार आहे. तर आतासाठी व्हिडिओ खूप सारं लाईक करा, कमेंट्स करा आणि काळजी घ्या. बाय.